19व्या शतकाच्या प्रारंभी सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात गगनगिरी महाराजांचा जन्म झाला. महाराजांचे पाळण्यातील नाव होते श्रीपाद. परमपूज्य स्वामी गगनगिरींच्या मातोश्रींचे नाव विठाबाई व पिताश्रींचे नाव श्रीमंत गणपतराव भाऊसाहेब पाटणकर. महाराजांच्या ज्येष्ठ भगिनीचे नाव अनुसुईया होते. त्यांच्या भगिनीचा विवाह म्हसवाड्यातील श्री दत्तात्रय माने यांच्याशी झाला व त्या राजघराण्यात आनंदाने नांदू लागल्या. पुढे एक अघटित घटना घडली. महाराजांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांच्या मातोश्री सौ विठाबाई तर वयाच्या पाचव्या वर्षी पिताश्री गणपतरावांचा स्वर्गवास झाला आणि बालवयातच महाराज पोरके झाले. परमपूज्य महाराजांच्या बालवयात एक अलौकिक प्रकार घडला. बालश्रीपाद 5 वर्षाचे असताना एका तळ्याजवळ आपल्या बालसवंगड्यांसोबत चेंडूचा खेळ खेळत होते. चेंडू तळ्यात जाऊन पडला. तळे अतिशय खोल असून पाण्याने तुडुंब भरलेले होते. तळ्यात पडलेला चेंडू काढण्याकरिता बालश्रीपादाने तळ्यात उडी घेतली. श्रीपादाने उडी मारलेली पाहून त्यांच्यासोबत खेळणारे बालसवंगडी भयभीत झाले. सगळे तळ्याभोवती जमा झाले आणि तळ्यात एक दृष्टी लावून श्रीपाद पाण्यावरती येण्याची आतुरतेने वाट पाहू लागले. बराच वेळ झाला तरी श्रीपाद पाण्याच्या वरती येईना म्हणून सवंगडी चिंतातूर झाले. तब्बल 3 तासांनी बाल श्रीपाद तळ्याबाहेर आले. श्रीपादास पाहून सर्व बालसवंगड्यास आनंद झाला, परंतु 3 तास जलाशयामध्ये खोलवर तळाशी बालश्रीपाद काय करत होते, ते जिवंत कसे राहिले हे कोणालाच कळले नाही. जेथे पिढ्यानपिढ्या हरिभक्ती तेथे नारायण अवतरती, उद्धार कुळाचा करती घेऊन या जन्म. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 स्वामी गगनगिरी दिगंबरा. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.